मराठी सिनेविश्वातली लाडकी अभिनेत्री म्हणून Sonali Kulkarni ओळखली जाते. अर्थातच सोनालीला सिनियर Sonali Kulkarni म्हणूनही ओळखलं जातं. सोनालीची प्रेम कहाणी खूपच हटके आहे. सिनेसृष्टीत अशा अनेक जोड्या आहेत ज्यांनी सिने करिअर करतानाच आपला जोडीदार निवडला होता. तर अशाही अनेक जोड्या आहेत ज्यांच्या लग्नाची बरीच चर्चा झाली होती. सोनाली ही त्याच कलाकारांपैकी एक आहे. अभिनेत्री Sonali Kulkarniचं पहिलं लग्न अयशस्वी ठरल्यानंतर तिनं दुसरं लग्न केलं होतं. मात्र खूपच कमी जणांना याविषयी माहिती आहे. मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांच्यासोबत सोनालीचं पहिलं लग्न झालं होतं. पण हे लग्न अल्प काळापुरतंच मर्यादित राहिलं. त्यांच्यात काही मतभेद झाले आणि त्यामुळे हे नातं फार काळ टिकू शकलं नाही. 2007 साली दोघांनीही घटस्फोट घेऊन विभक्त होण्याचा निर्णय घेतला. तर पुढे त्यानंतर 3 वर्षांनी म्हणजेच 2010 साली सोनालीनं नचिकेत पंतवैद्य यासोबत लग्न केलं. नचिकेत फॉक्स टीव्हीमध्ये MD पदावर कार्यरत आहे. तर नचिकेत यांचं देखील हे दुसरं लग्न आहे. सोनाली आणि नचिकेत यांना कावेरी नावाची एक मुलगी सुद्धा आहे. दरम्यान सोनाली आणि नचिकेत यांची लव्ह स्टोरी देखील खूपच हटके आहे. दोघांचीही पहिली भेट एका पार्टीत झाली होती. याविषयी सांगताना सोनाली म्हणाली होती, मी नचिकेतला माझा मित्र समीरच्या सेंड ऑफ पार्टीत भेटले. माझा दुसरा मित्र निलेशच्या घरी ही पार्टी होती. हा नवा चेहरा मला पार्टीत सापडला आणि मला त्याविषयी खूपच उत्सुकता होती. मी विचार करत होते की ही व्यक्ती आपल्या टोळीत कशी आली. मला वाटतं निलेश आणि समीर एक गेम खेळत होते आणि त्यांनीच नचिकेतला या पार्टीत आणलं होतं. मला त्याचं नाव खूपच आवडलं. त्याचं व्यक्तिमत्व देखील खूपच आवडणारं होतं. तो त्या खोलीत बल्बसारखा तेजस्वी दिसत होता. जेव्हा मी त्याला भेटले तेव्हा मी खूपच प्रभावित झाले होते. तो माझा भाऊ संदेश याच्याशी देखील चांगला रमला आणि त्यामुळे मला त्याच्याबद्दल अधिकच आपुलकी वाटू लागली. त्यानं माझ्यावर चांगली छाप सोडली आणि माझ्यासाठी सर्वात महत्त्वाच्या व्यक्तींपैकी तो एक बनला. तर पुढे सोनालीनं सांगितलं, जुहू येथील मांगीफेरा इथे आम्ही वारंवार भेटायचो. नचिकेत बरोबर मी अजिबात राखून बोलायचं नाही. मी एकदा त्याला एका चांगल्या रेस्टॉरंटमध्ये गाण्याची विनंती केली आणि त्यानं माझी ती इच्छा पूर्ण केली. आम्ही मस्त जेवण केलं आणि आम्ही नॉनस्टॉप गप्पा मारल्या. त्याला साहित्याची आवड आहे आणि माझं चांगलं वाचन आहे आणि खूप प्रवास देखील केलाय, त्यामुळे आमच्याकडे बोलण्यासारखं खूप काही होतं. आम्ही एकत्र चित्रपट पाहायचो आणि मग त्यावर चर्चा करायचो. तर पुढे 2010 साली सोनाली आणि नचिकेतनं लग्न केलं.
तर आता त्यांना कावेरी नावाची मुलगी सुद्धा आहे. दरम्यान सोनालीनं गिरीश कर्नाड दिग्दर्शित चेलुवी या कन्नड सिनेमाद्वारे आपल्या करिअरला सुरुवात केली होती. सोनाली मूळची पुण्याची आहे. सोनालीनं केवळ मराठी आणि हिंदी सिनेमेच केले नाही, तर गुजराती, कन्नड, तमिळ, इटालियन आणि इंग्रजी सिनेमांमध्ये देखील काम केलंय. मराठीमध्ये कैरी, घराबाहेर, देवराई, दोघी, मुक्ता, सखी, अगबाई अरेच्चा 2 हे तिचे सिनेमे प्रचंड गाजले होते. तर दिल चाहता है, डरना जरूरी है, दिल will प्यार प्यार, प्यार तूने क्या किया, सिंघम या हिंदी सिनेमांमध्ये देखील सोनालीनं काम केलंय. तेव्हा सोनाली आणि नचिकेत यांची ही हटके लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.